गणपतीचे दर्शन प्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन हे आपल्या मराठीच बांधवांना नाही पण आज देशामध्ये नाही जगामध्ये सगळीकडेच बाप्पाचा आनंद आणि सेवा ही दहा दिवस हे खूप आनंदाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठीच असते आणि हा खूप मोठा उत्सव हा आज फक्त महाराष्ट्रात नसून सगळ्याच समाजांना एकत्र करून साजरा करणारा एक असा सुंदर महोत्सव हा आहे आणि त्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही पुण्यामध्ये जे सगळे मानाचे गणपती आहेत आणि खडक वाजता आणि माझ्याही ज्या भागाची मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्या संपूर्ण भागात दर्शन घेण्याचा एक आनंद उत्सव म्हणून आज आम्ही सगळे करतो काय मागणी केली गप्पां सुख शांती भारताला आणि जगाला सुख शांती आणि समृद्धी आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळवले काल गेला होता मुंबईत विरोध करण्याचा प्रयत्न केला पवार साहेबांच्या विरोधात त्यानंतर राज्याला प्रश्न आहे काय घडलं अरे ठीक आहे इतना तो हात बनताय ना आता एवढं मोठं आंदोलन असताना युवा मुलं असतात त्यांच्या मनात काही गोष्टी असतात आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की मी एक शेवटी एक लोकप्रतिनिधी आहे त्यामुळे सगळ्यांच्या भावनांचा आदर हा मी केलाच पाहिजे त्यामुळे एखाद्या मुलांच्या काही वेदना असतील तर ते ऐकून घेणं आणि समजून घेणं आणि नुसतं समजून घेणं नाही त्याच्यातून मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे त्यामुळे फार काही तिथे झालं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात गैर काय तुमची चर्चा झाली चर्चामध्ये चर्चा म्हणजे चर्चा काल आ, मी जेव्हा गेले तेव्हा पाटलांना खूपच थकवाही आला होता त्याच्यामुळे ते आराम करत होते थोडक्यात चर्चा झाली मी फक्त त्यांची म्हणजे दे त्यांची तब्येत ठीक आहे ना डॉक्टरशी सविस्तर चर्चा झाली आणि त्या भागामध्ये स्वच्छता असेल आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतली प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते आहे आंदोलकांसाठी हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप जनतेचं की किती एक एखाद्याला साथ सगळे देत आहेत पण आपली लेकरं तिथे आहेत आणि त्या लेकरांसाठी जेवण जे असेल जे काय असेल शेतकरी आज कोण पेरू पाठवतो आहे कोण कोळ केळी पाठवतोय अशा पद्धतीने सगळं तिथे चाललेलं आहे पण माझी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्राच्या सरकारला विनंती आहे की तिथली स्वच्छता तिथली शौचालय त्याच्यात थोडंसं लक्ष घातलं पाहिजे कारण काही खूप महत्वाचं एकीकडे पाऊस प्रचंड आहे गैरसोय आंदोलकांची होते काही ठिकाणी लाईट रात्री लावायची गरज आहे अशा काही गोष्टी आहेत त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली सरकारने होती विरोधकांच्या भूमिका सरकारला हव्या आहेत त्यामुळं आणि वेळोवेळी पवार साहेबांवर प्रश्न निर्माण केली होत मला हीच गंमत वाटते की एकीकडे आम्हाला संपलं संपलं म्हणून म्हणतात छोटा पक्ष छोटा पक्ष म्हणून म्हणतात आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं त्याचा केंद्र शरद पवारच होतात आणि सत्ता सगळी त्यांच्याकडे अडीचशे आहेत ना त्यांचे खासदार म्हणजे दोनशे ऐंशी पैकी अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असलेला पक्ष हा परत शरद पवारांकडे वळतो हे म्हणजे खमाल आहे बाबा या सत्तामध्ये जे आहे ते आरक्षणाचा प्रश्न तीव्र झालाय ज्यावेळेस साहेब मुख्यमंत्री ते त्यावेळेस इतका तीव्र नव्हता बेरोजगारी वाढली आणि मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे त्यामुळे जा हा प्रश्न आता केंद्राने सोडवावा आणि त्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावा सर असं वाटत नाही सलग पालता नाही अकरा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत सलग अकरा वर्ष त्यांचा सरकार आहे माझा प्रश्न असा त्यांना आहे की आपल्याला आठवत असेल की 2018 हजार अठरा साली माननीय मुख्यमंत्र्यांचं एक भाषण आहे असेंब्लीमध्ये केलेलं आहे ज्याच्यात त्यांनी सविस्तर आरक्षणाची मागणी आणि कसं आरक्षण द्यायचं हेही ते त्या भाषणात बोलले तो व्हिडिओ तुम्ही मी तर पाहिलाच काल बऱ्याच लोकांनी मला पाठवला तो माध्यमांनी पाहिला असेल आज ते सत्तेमध्ये आहे त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आदरणीय माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे की जे सोल्युशन दोन हजार अठरामध्ये मा दे, माननीय देवेंद्रजींनी जे पर आज असेंब्ली मध्ये मांडलं त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी काही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत त्यांच्याकडून शरद पवारांवर एक प्रतिप्रश्न केलाय की काँग्रेसच्या सत्तेमध्ये असताना पवारांनी ही आरक्षण मर्यादा का वाढवली नाही एकनाथ शिंदेने पहिल्या आंदोलनाचं श्रेय घेतलं आंदोलन मिटवलं आरक्षण दिलं असं म्हणत एकनाथ शिंदे आता शरद पवारांनी का दिलं नाही असा प्रश्न विचारला लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे गंमत मला एवढीच गोष्टीची वाटते की आज या सगळ्याचा केंद्रबिंदू हे सत्तेमध्ये ज्यांचे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत म्हणजे जे, जे काही निर्णय प्रक्रिया आज आहे ती सगळी महायुतीच आहे ना त्यांची महायुतीकडेच आहे आणि अपेक्षा सगळी शरद पवारांकडून ही गंमत आहे म्हणजे मला ह्याचा अर्थ सत्तेमधल्या लोकांनीही मान्य केलं पाहिजे की अडीचशे त्यांचे आमदार असले तरी जेव्हा मार्ग निघायचा त्यांना शेर फॉर्मला सांगतात जरंगीपटलांनी केले आंदोलन आता सरकारच्या आणि सरंगीपटलांचे सुद्धाचे घर चालले आता आंदोलन खर्चे जे आहेत ना शेअर मार्केटचे मध्ये मुस्लिम शेअर बाजारात रोडवरती हात हात हाताच्या बाहेर मी कधीच म्हणणार की जबाबदार कोण आहे ह्याला ह्याला जबाबदार आत्ताचं तत्कालीन सरकार आहे सरकारला जरंगे पाटलांनी अनेक महिन्यापूर्वी त्यांना कालावधी दिला होता असं नाहीये की आज आज अनाऊन्स आणि लगेच ते पोचलेले आंदोलन होणार हे सगळ्यांना अनेक महिने माहिती होतं काय परिस्थिती आहे अभ्यासालासाठी वेळ दिला होता आणि माझं म्हणणं आहे चर्चा करा मी कालही तिथे गेले तेव्हा म्हणले होते आणि मी वारंवार महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अतिशय विनम्रपणे विनंती करते पुन्हा एकदा आज करते पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्व पक्षीय बैठक बोलवा सगळ्यांची चर्चा करा आणि जर हा निर्णय घ्यायचा असेल तर कॅबिनेट नोट ते काल बनवू होते ते तीन दिवस वाया घालवायची गरजच नव्हती कॅबिनेट नोट बनवा अर्जंट कॅबिनेट मीटिंग बोलवा कॅबिनेट मध्ये ते पास करा असेंब्ली बोलवा असेंब्ली मध्ये चोवीस तासात पास करून टाका चर्चा करून मत... काय प्रॉब्लेम काय आणि काय जो काय मार्ग आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेता असताना मार्ग काढलाच होता त्यांची काय लाईन होती वेन देर इज अ विल मी त्यांना कोट करते माझा कोट नाही वेन देर इज अ विल देर इज अ वे वेन देर इज नो वे देर इज रिपोर्ट आणि काय अँड कमिटी हे मी नाही बोललेले हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुमच्याच काल चॅनलवरही दाखवलेली बातमी त्याच्यामुळे माझी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुमच्याकडे मार्ग होता असं तुम्ही म्हणत होता त्याची अंमलबजावणी लोकांनी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे अडीचशे आमदार तुमचे आहेत तीनशे खासदार तुमचे आहेत तुम्ही द टॉक योगेश कदम राज्यमंत्री आहेत त्यांनी फक्त निधन केले की ज्यांनी आंदोलनाला आहे त्या सगळ्यांची यादी अक... तातडीने त्यांनी सांगितली पाहिजे हो अर्थातच लिस्ट आहे तर दाखवा चॅनलला मलाही कळू दे मला प्रत्येक मराठी माणसाला भारतीय माणसाला इच्छा आहे ना की बाबा कोण रसद पुरवतोय कळू दे ना देशाला तू दर पाणी का पाणी एक आणि दुसरी गोष्ट कि या देशामध्ये आंदोलन करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सगळ्यांनाच दिलेला आहे बीड मध्ये एका तरुणाने आत्महत्या केले मराठा आरक्षण हो त्याला जबाबदार हे सर, तत्कालीन सरकार हे